नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एकमान पद्धत कशाला म्हणायचं, त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो unitarymethod असं म्हणतो. तर बघा, आता जर तुम्हाला गणित विषय आवडू दे किंवा नाही आवडू दे, तुम्हाला हे सगळं बेसिक ज्या कन्सेप्ट आहेत ते येणं खूप महत्वाचं आहे. बघा, तुम्ही कोणत्याही दुकानामध्ये जा, तुम्ही कोणत्याही मेडिकलमध्ये जा किंवा तुम्ही कुठेही बाजारामध्ये वगैरे जा, तर तुम्हाला हे सर्व येणं, बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या येणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे बघा, तुम्हाला या सगळ्या बेसिक गोष्टी शिकवण्यासाठी मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर काही काही जणांना ही जी उदाहरणं आहेत ती पटकन येत असतीलही, पण काही काही मुलांना ही उदाहरणे समजत नसतील, तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला तर मग आपण एकमान पद्धतीमध्ये कोणती कोणती उदाहरणे येतात आणि एकमान पद्धत म्हणजे नेमकं काय ते आपण शिकून घेऊया. बघा, आता या एकदम बेसिक गोष्टी आहेत आणि एकदम सोपे प्रश्न मी तुम्हाला इथे घेतलेले आहेत. बघा, प्रश्न काय आहे आपला, एका टेबलची किंमत पाचशे रुपये आहे तर नऊ टेबलची किंमत किती? एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो. जर आपल्याला एका टेबलची किंमत म्हणजे कोणत्याही एका वस्तूची जर किंमत दिली असेल आपल्याला आणि खूप साऱ्या वस्तूंची किंमत काढा म्हणून सांगितलं असेल तर इथे आपल्याला गुणाकार करावा लागतो. म्हणजे जेवढी किंमत दिलेली आहे त्या किमतीशी ज्या संख्येचा आपल्याला उत्तर काढायचं आहे त्या संख्येशी आपल्याला गुणाकार करायचा असतो. एकदम सोपं असतं. एका टेबलची किंमत पाचशे रुपये आहे, फक्त गुणाकार त्या नऊशी करायचा आहे, म्हणजे आपल्याला नऊ टेबलची किंमत आपोआप मिळून जाते. बघा, हे दोन झिरो आहे, दोन झिरो लिहून टाका इकडं आणि पाचचा आणि नऊचा गुणाकार करा. पाच नवे होतात पंचेचाळीस, म्हणजे चार हजार पाचशे रुपये अशी किंमत होणार नऊ टेबलची. एका टेबलची किंमत पाचशे रुपये आहे तर नऊ टेबलची किंमत होणार चार हजार पाचशे रुपये. एकदम या बेसिक गोष्टी आहेत, तर या आपण शिकणं खूप महत्वाचं आहे. आता बघा, आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा, आता सुद्धा आपण एकदम सोपा प्रश्न घेतलाय. बघा, एका पेनची किंमत दहा रुपये आहे तर पंचवीस पेनची किंमत किती? तर बघा, जेव्हा आपल्याला मी तुम्हाला मगाशी सांगितलं एका वस्तूची किंमत दिली असेल आणि आपल्याला खूप साऱ्या वस्तूंची किंमत काढायला सांगितली असेल तर तिथं आपल्याला गुणाकार करावा लागतो. आता बघा, हे दहा आहे, एका पेनची किंमत दहा रुपये आहे तर पंचवीस पेनची किंमत किती असेल? बघा, हा झिरो इथं लिहून टाका आणि पंचवीस एके पंचवीस म्हणजेच पंचवीस पेनची किंमत अडीचशे रुपये असेल. बघा, एकदम सोपे प्रश्न आपण घेतलेले आहे सुरुवातीला. आता आपण थोडासा वेगळा प्रश्न घेऊया. बघा, आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे.
काय प्रश्न आहे बघा आपला, जर बारा बॉलची किंमत एकशे ऐंशी रुपये आहे तर एका बॉलची किंमत किती? आता लक्षात ठेवायचंय बघा, जर आपल्याला जास्त वस्तूची किंमत दिली असेल आणि जर आपल्याला एका वस्तूची किंमत विचारली असेल तर तिथे आपल्याला भागाकार करावा लागतो मित्रांनो. बघा, आणि मगाशी आपण काय बघितलं, जर आपल्याला एका वस्तूची किंमत दिली असेल आणि जर आपल्याला जास्त वस्तूची किंमत काढायची असेल तेव्हा आपल्याला गुणाकार करावा लागतो. या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या लक्षात ठेवा आणि त्या व्यवस्थित तुम्ही उदाहरणं तुम्ही सोडवू शकता. आता बघा, इथं बारा बॉलची किंमत किती आहे तर एकशे ऐंशी आहे. आता या एकशे ऐंशी ला आपण या बाराने भाग देऊ शकतो आणि मग आपल्याला एका बॉलची किंमत किती आहे ते समजणार आहे. बघा, बारा एक्के बारा, इथं पण अगोदर या दोन संख्यांना भाग द्यायचा, बारा एक्के बारा, इथं सहा उरलं आणि पुढे शून्य आहे, संख्या साठ झाली, बारा पंचे साठ, म्हणजेच एका बॉलची किंमत पंधरा रुपये आहे. तर तुम्ही अशा प्रकारे आन्सर काढू शकता. बघा, आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, आता प्रश्न काय आहे आपला, दहा किलोग्रॅम साखरेचा दर पाचशे रुपये आहे तर एक किलोग्रॅम साखरेचा दर किती? एकदम सोपे सोपे प्रश्न घेतलेले आहेत कारण तुम्हाला या बेसिक गोष्टी सुद्धा येणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे इथं आपल्याला जास्त वस्तूंचा दर दिलाय आणि फक्त एका वस्तूचा आपल्याला दर काढायचा आहे. मग आपल्याला इथं भागाकार करावा लागेल. पाचशे ला आपल्याला या दहाने भाग द्यायचा आहे. बघा, दहा एके दहा आणि इथं सुद्धा दहा पाचा होतात पन्नास आणि हे झिरो, म्हणजेच पन्नास रुपये. म्हणजे एक किलो साखर पन्नास रुपये आपल्याला पडेल. दहा किलो साखरेचा दर पाचशे रुपये असेल तर एक किलोग्रॅम साखरेचा दर असणार आहे पन्नास रुपये. तर अशा प्रकारे आपण आन्सर पटकन काढू शकतो. बघा, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, आता इथं प्रश्न आपण घेतलेला आहे, एक डझन केळी साठ रुपये असतील तर एक केळीचा दर किती? आता बघा, एक डझन मध्ये किती असतात? एक डझन म्हणजेच बारा असतात. तर बघा, बारा केळ्यांचा दर साठ रुपये आहे तर एका केळ्याचा दर किती हे आपल्याला काढायचं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल तर साठ ला आपल्याला बाराने भाग द्यावा लागेल, कारण एका डझनामध्ये बारा केळी असतात, म्हणून त्या बाराने आपल्याला या साठ ला भाग द्यायचा आहे. मग आपल्याला एका केळीची किंमत समजेल. बारा एक्के बारा आणि बारा पंचे साठ, म्हणजेच पाच रुपयाला आपल्याला एक केळ पडणार आहे. तर अशा प्रकारे ही एकमान पद्धती आहे मित्रांनो. तुम्ही यामध्ये ज्या सर्व काही बेसिक कन्सेप्ट आहेत त्या तुम्ही एकदम पटकन शिकू शकता. बघा, आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपण उदाहरण केळ्याचंच घेऊया. जर एक डझन केळी चौऱ्याऐंशी रुपये डझन असतील, म्हणजेच जर एक डझन केळ्याचा दर चौऱ्याऐंशी रुपये असेल तर आता इथं आपण घेऊया की चार केळीचा दर किती असेल. बघा, एकदम सोपं घेतलेलं आहे आपण. आता एका डझनामध्ये बारा केळी असतात, मग आपल्याला या चौऱ्याऐंशी ला पुन्हा बाराने भाग द्यावा लागेल.
बाराने आपल्याला भाग द्यावा लागेल. बघा बारा एक्के बारा आणि बारा सत्ते झाले चौऱ्याऐंशी, बारा सत्ते झाले चौऱ्याऐंशी म्हणजेच सात रुपयाला एक केळ पडलं आपल्याला. सात रुपयाला एक केळ पडलं. मग आपल्याला चार केळ्यांचा दर काढायचा आहे. मग आपल्याला या सात ला गुणिले चार करावं लागेल आणि सात चौक अठ्ठावीस रुपये होतील चार केळीचे. हे आपलं असणार आहे उत्तर. म्हणजे चार केळ्यांचा दर असणार आहे अठ्ठावीस रुपये. तर अशा प्रकारे आपण पटकन अशी आन्सर काढू शकतो. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा आता इथं आपण शेवटचं उदाहरण घेतलेलं आहे. दोन किलो गव्हाची किंमत जर आठशे रुपये असेल तर पन्नास ग्राम गव्हाची किंमत किती? बघा आता गहू काय इतका महाग नसतो, आठशे रुपये दोन किलो असा काही गहू इतका महाग नसतो, फक्त आपण त्याचं उदाहरण घेतलेलं आहे. बघा दोन किलो जर आता याचा आपण जर ग्राम मध्ये रूपांतर केलं, एक किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम, तर दोन किलोग्रॅम म्हणजे किती येणार? तर दोन किलोग्रॅम म्हणजेच किती येणार? दोन किलो म्हणजेच किती येणार? दोन हजार ग्रॅम येणार. किती येणार? दोन हजार ग्रॅम येणार. तर बघा आता आपण काय करूया, एकदम सोपी याला पद्धत वापरूया याचं उत्तर काढायला. दोन हजार आपण इथं लिहूया. दोन हजार गव्हाची किंमत आठशे रुपये आहे, बरोबर? तर आपल्याला पन्नास ग्रॅमची किंमत काढायची आहे. इथं इथं आपण तिरकस गुणाकार करूया. इथं आपल्याला उत्तर शोधायचं आहे, आपल्याला पन्नास ग्रॅमची किंमत काढायची आहे. आपण इथे तिरकस गुणाकार करू. तर बघा इकडं करूया आपण गुणाकार. दोन हजार आपण आहे तसं लिहायचं. त्यानंतर बघा बरोबर चिन्ह देऊया आणि या दोन्हींचा आपण करूया गुणाकार. तर आठा पंचे झाले चाळीस, चाळीस आणि हे एक दोन आणि तीन झिरो, एक दोन आणि तीन झिरो लिहिले आपण. आता बघा दोन हजार इकडं आहे म्हणजेच हे या बाजूला आहे. आता इकडं जाऊन त्याचं रूपांतर भागाकारामध्ये आपल्याला करावं लागतं. आपण भागाकार करूया त्या संख्येचा. चाळीस हजार भागिले आपण दोन हजार करू म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. Zero cut zero cut zero cut zero cut, हा झिरो कट हा झिरो कट. आता आपण बे ने संख्येला भाग देऊ. बे एक्के बे, बे दोन्ही चार आणि हा झिरो म्हणजेच वीस रुपये. पन्नास ग्रॅमची किंमत किती येणार आहे? तर वीस रुपये येणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही उदाहरणाचं तुम्ही असं उद-, उत्तर काढू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही बेसिक माहिती जी आहे ती सर्व काही बेसिक माहिती आपण पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.